आज श्रावण मास आरंभ होतोय आणि आज सासवडला सिद्धेश्वर महाराजांचा श्रावण मासाच्या पहिल्या सोमवारीच आज मला वाटतं 73 वर्षांनी हा योग आला आहे आणि आज सिद्धेश्वर महाराजांचा अभिषेक या ठिकाणी आम्ही सर्वांनीच संपन्न केलेला आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पुरंदर तालुक्यातील तमाम जनतेला श्रावण मासाच्या खूप मनापासून शुभेच्छा देतो. खरं म्हणजे पुरंदरच्या पश्चिम भागामध्ये आणि काही भागामध्ये खूप चांगल्या प्रकारची पाऊस त्या ठिकाणी झालेला आहे. काही भागामध्ये अजूनही कमी प्रमाणामध्ये पाऊस आहे, परंतु निश्चितपणे यावर्षी श्रावण मासामध्ये आपल्या सर्वांनाच भरपूर पाऊस त्या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पडो आणि सर्वांना सुखसमृद्धी आणि भरभराटी लाभो ही मी महादेवाचरणी प्रार्थना करतो. आपणा सर्वांनाच श्रावण मासाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.